राज्यातल्या पर्यटकांना घेऊन निघालेलं दुसरं विमान जम्मू आणि काश्मीरमधून आता मुंबईकडे रवाना झाले. राज्यातले 184 पर्यटक मुंबईमध्ये सुखरूप परतणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतः उपस्थित राहून पर्यटकांना निरोप दिला. उपमुख्यमंत्री Eknath Shinde सध्या श्रीनगरमध्ये आणि शिंदेंच्या टीमकडून सध्या श्रीनगरमध्ये मदत कार्य सुरू आहे. काश्मीरमधून 184 पर्यटक आता Maharashtra त परतणार आहेत. श्रीकांत शिंदेंच्या टीमकडून सध्या मदत कार्य सुरू आहे. Eknath Shinde सध्या श्रीनगरमध्ये आहेत. राज्यातले आता 184 पर्यटक मुंबईमध्ये सुखरूप परतणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतः उपस्थित राहून पर्यटकांना निरोप दिला. शिंदेंच्या टीमकडून सध्या श्रीनगरमध्ये मदत कार्य सुरू आहे. काश्मीरमधून 184 पर्यटक Maharashtra त परतणार आहेत. श्रीकांत शिंदेंच्या टीमकडून सध्या मदत कार्य केलं जात आहे.